मी वैभव गंगणे, जिल्हाध्यक्ष सोलापूर. आज महिला बालविकास मंत्री म- अ, आदितीताई तटकरे यांना विश्वकर्मा योजना या संदर्भात वयाची अट शिथिल करण्यात यावी, राज्यात व्यसनमुक्ती कायदा कडक करण्यात यावा आणि त्याचबरोबर राज्यात अ, काही दिवसांपासून अ, अत्याचार, रेपचं प्रमाण मोठ्या प्रमाणात अ, राज्यात वाढलेलं आहे. हे प्रमाण रोखण्यासाठी विद्यार्थिनींच्या संरक्षणासाठी शहर आणि ग्रामीण पातळीवर अ, प्रत्येक वर्गात कराटे क्लासेस चालू करावे, त्याच्या एक स्वतंत्र कक्ष घेण्यात यावा आणि अ, स्वतंत्र तास घेण्यात यावा, यासाठी आज आपण अ, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना आज निवेदन दिलेलं आहे. त्यासोबत सोशल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अ, सुदर्शनदादा जगदाळे, प्रभारी प्रभारी प्रदेशाध्यक्ष अजित यशवंतराव यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपले प्रदेशाध्यक्ष अ, अथर्वड माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यापर्यंत हे निवेदन पोहोचवण्यासाठी तसेच आपले दैवत अजितदादा पवार यांच्यापर्यंत या मागण्या जाण्यासाठी आज आदित्यताई व अजित अ, यशवंतराव साहेब यांच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. याला प्रचंड अ, सकारात्मक प्रतिसाद देत ताई यांनी, यशवंतराव साहेब यांनी नक्कीच अ, हे जो प्रश्न आहे तो लवकरच मार्गी लावू आणि ही जी विश्वकर्माची अट आहे ही शिथिल करण्यासाठी जा दादांच्या स्तरावरून विशेष प्रयत्न करू आणि राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व्यसनमुक्ती कायदा कडक करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील आणि त्याचबरोबर अ, प्रत्येक शहर आणि ग्रामीण पातळीवर मुलींच्या संरक्षणासाठी कराटे क्लासेस सुरू सुरू करण्यात येतील अशी ग्वाही या ठिकाणी ताई आणि यशवंतराव साहेब यांनी दिली आहे. या समस्या ल लवकरच मार्गी लागतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.